काय झालं काका, नेमकी घटना काय घडली आपल्या? नाव काय आपलं?
मी मी प्रदीप मच्छिंद्र डोने, राहणार कासेगाव, तालुका पंढरपूर. घटना अशी झाली की आम्ही इथं आमचं बांधकाम चालू आहे घराचं. बांधकामावर पाणी मारायला आल्यानंतर पाणी दररोज आम्ही सकाळी पाणी मारतो आणि पाणी मारत असताना साधारण 9:30च्या सुमारास नवनाथ सुभाष फुगारे हा दोन इसमाला घेऊन गाडीवर आला इथं माझ्याजवळ.
ती समोरचीच नव्हती का?
दुसरी ओळखी नव्हती, तो ओळखीच होता. ते आल्यावर मी खिडकीतनं इथं पाणी मारत होतो. ते असा दिसल्यानंतर त्याला म्हणलं नमस्कार या म्हणलं, आणि आत आला आणि माझ्या हातातली पाणी माराई पाईपच हिसकावून घेतली. लागला मला मारायला आणि त्या दुसऱ्या दोघांनी अजून धरले. आमची मंडळी इकडं पाईप अडकती पाण्याची म्हणून पलीकडं इटा काढत होती, म्हणजे फवारी पाईप जाती मारायला. ती आली पळत एकदम, मग बरडायला लागली तिला सोडा सोडा करायला. तिलाही सडा देऊन तिकडं ढोकळून दिलं, तिला बी शिव्या दिल्या आणि मला म्हणते तू परमिट रूमची लायसन काढून नको, मला मी काढणार आहे, तू काढत असला तर तुला ठेवतच नसतो. दमदाटी करून गेलाय. आम्हाला त्यापासून धोका आहे, आम्हाला संरक्षण हवं आहे. तेव्हा मी रितसर काल पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनला त्याच्या नावाची तक्रार देऊन आली. आम्ही नवराबाई, आमच्या कुटुंबाला धोका आहे त्या माणसापासून. गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे. परवा दिवशी संध्याकाळी 6 वाजता माझ्या दुकानात आलाय, बसलाय. दुकानात सुद्धा, दुकानात माझ्या कॅमेऱ्यात कैद आहे तो, कॅमेऱ्यात दुकानात तिथं सुद्धा मला दुकानात दम देऊन गेलाय. आम्हाला ह्या माणसापासून धोका.
दम द्यायचं कारण म्हणजे परमिट.
हा, मग आमचं आता प्रोसिजर सगळी झाली. मी कलेक्टरला एनए करायला कागद सगळी दिलेली आहे, तिथली संपूर्ण माझी प्रोसिजर झालेली. ही ह्याला काढाई म्हणून आता ही गावाच्या मागं लागला. मग ह्याला काय आम्ही अडवलंय का? मारायला लागलाय भरपूर, आम्हाला धोका द्यायला लागलाय. दुकानाला कुलूप लागले, उघडू देणार दुकान सुद्धा, किराणा दुकान आहे, काय सुद्धा नाही दुश्मन त्याने.
तुमची त्यांची वैयक्तिक काय दुश्मनी आहे का?
त्याच्यामुळे दुश्मन नाही, काय नाही, पण माणूस तो गुंड प्रवृत्ती आहे.
म्हणजे तुम्ही परमिट तुमचं लायसन काढताय म्हणून त्याला ती खटखटते.
हा, दुसरं काय.
काकू, तुम्हाला काय मारहाण केली का? काय विषय झाला?
काय नाही, त्यानं शिव्या दिल्या आम्हाला, त्याच्यापासून धोका आहे.
तुम्हाला धकाधकी केली?
हम्म. दुसरं काय नाही.
काय म्हणणं तुम्हाला, काय म्हणणं?
काय मी सोडवायला गेल्यावर काय बोलत नाही, ते मारायला लागले ह्यांना म्हणून मी वरडायला लागले.
दिले दाखवून.
नाही नाही.